नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Swami Samarth. घरात लक्ष्मीचा वास असावा असे तुम्हाला वाटते का? तर वास्तूचे हे 10 उपाय नक्की करून बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, घरात हळद मिसळलेले पाणी शिंपडा. वास्तूनुसार सकाळी साफसफाई केल्यानंतर पाण्यात हळद विरघळवून घ्या. हे द्रावण सुपारीच्या पानाच्या सहाय्याने संपूर्ण घरात फवारावे. यामुळे लक्ष्मीचा वास राहतो आणि तुमच्या घरात शांती राहते. तसेच घराची साफसफाई केल्यानंतर गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक शक्ती दूर होतात आणि वास्तुदोषही दूर होतात. नंबर 2, धार्मिक पुस्तके योग्य दिशेने ठेवा. चुकीच्या दिशेने ठेवलेल्या धार्मिक पुस्तकांमुळे वास्तुदोष निर्माण होतात. वास्तूनुसार धार्मिक ग्रंथ आणि धर्मग्रंथ नेहमी पश्चिम दिशेला आणि ईशान्य दिशेला ठेवावेत. धार्मिक पुस्तके कधीही इतर कोणत्याही दिशेने आणि गादी किंवा उशीखाली ठेवू नयेत. वास्तूनुसार अशा प्रकारे कुठेही धार्मिक पुस्तके ठेवणे शुभ मानले जात नाही. नंबर 3, घराच्या मंदिरातील या गोष्टींची विशेष काळजी घ्या. वास्तूनुसार तुमच्या घरातील मंदिरात नेहमीच साजूक तुपाचा दिवा लावा. मंदिराच्या आणि घराच्या प्रत्येक भागात घंटानाद करायला हवा. यामुळे घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच घरामध्ये शंख फुंकल्यानेही घरातील वास्तुदोष दूर होतात. घरातील पूजेच्या ठिकाणी अर्पण केलेल्या फुलांचे हार दुसऱ्या दिवशी काढून देवाला नवीन फुलांचे हार अर्पण करावेत. तसेच देवतांची चित्रही समोरासमोर ठेवू नयेत, यामुळे दोष निर्माण होतात. नंबर 4, दाराजवळ झाडू कधीही ठेवू नका. वास्तूनुसार घराच्या साफसफाईसाठी ठेवलेला झाडू कधीही दाराजवळ ठेवू नका. झाडू पुन्हा पुन्हा पायावर आदळल्यास आर्थिक नुकसान होते. चुकूनही झाडूजवळ जड वस्तू ठेवू नका आणि घरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर नेहमी झाडूवर पडेल अशा ठिकाणी झाडू ठेवू नका, त्यामुळे आर्थिक नुकसानही होते. झाडू नेहमी लपवून ठेवावा. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कॉमेंटमध्ये Shri Swami Samarth न विसरता लिहा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व समस्या आपोआप दूर निघून जातील. नंबर 5, घरातील चित्रे मनाला सुखावणारी असावीत. वास्तूनुसार आपण आपल्या घराच्या भिंतीवर सुंदर हिरवाईने भरलेली आणि मनाला प्रसन्न करणारी चित्रे लावली पाहिजेत. यामुळे घरातील सर्व सदस्यांना होणाऱ्या मानसिक समस्यांपासून आराम मिळतो. नंबर 6, दक्षिणेकडे डोके ठेवून झोपा. वास्तूनुसार घरातील कोणत्याही सदस्याला रात्री झोप येत नसेल किंवा वास्तुदोषामुळे चिडचिड होत असेल तर त्याला दक्षिण दिशेकडे डोके ठेवून झोपावे. यामुळे त्याच्या स्वभावात बदल होईल आणि निद्रानाशाची स्थितीही सुधारेल.
नंबर 7, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावा. वास्तूनुसार घराच्या उत्तर पूर्व दिशेला कधीही कचरा साचू देऊ नका किंवा जड वस्तू आणि यंत्रसामग्री इकडे तिकडे ठेवू नका. वास्तूनुसार तुमच्या वंशाच्या प्रगतीसाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला अशोकाची झाडे लावा. नंबर 8, श्रीयंत्र हे लक्ष्मीचे दाता आहे. वास्तूनुसार शुभ मुहूर्तावर स्फटिक श्रीयंत्राची स्थापना तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा ब्रह्मस्थळावर करा. हे श्रीयंत्र लक्ष्मीचेही दाता आहे. त्याचबरोबर घरातील वास्तुदोषही काही प्रमाणात दूर होतात. नंबर 9, दररोज तुळशीची पूजा करावी. वास्तूनुसार तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुळशीचे रोप लावा आणि रोज संध्याकाळी येथे तुपाचा दिवा लावा. तुळशी ही देवी लक्ष्मीचे रूप आहे. त्यामुळे आपल्या घरातील सुख शांतीसाठी आपण नियमितपणे तुळशीजींची प्रार्थना केली पाहिजे. नंबर 10, वाळलेली फुले घरात ठेवू नका. वास्तूनुसार घरातील कोणत्याही खोलीत सुकी फुले ठेवू नये. तुमच्या घरातील फुलदाण्यांमध्ये ठेवलेली फुले सुकली तर नवीन फुले लावा आणि वाळलेली काढून टाका. Vastushastra आच्या या साध्या उपायांमुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. यामुळे तुमच्या जीवनात शांती, समृद्धी आणि सुख समाधान टिकून राहते. लक्ष्मी प्राप्तीसाठी वरील उपाय अंमलात आणणे हे तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.